नमस्कार मित्रांनो, शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सर स्वागत आहे. पंढरी आहेर आज आपल्याला सोलार पंपविषयी संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. कोणत्या कंपनी सोलर आहे?
हे लुबी कंपनीचं आहे.
लुबी कंपनीचे का?
हं.
कितीचं आहे?
हे तीनचं.
म्हणजे पाणी किती छाड्यावर मारतं मग?
पाणी पन्नास साठ शेडीवर मारतं.
आणि जर पुढं जर पुन्हा आणखीन पन्नास छाड्या जर लास्ट ठरलं तर मग?
ढाळी असलं तर चालतं, जर कधी चढ असलं तर आपल्याला हेड बदलावं लागतं.
आणि चढ असलं तर मग? हां, येड म्हणजे
हेड जे पाण्याचं प्रेशर वाढतं त्यामुळं, पण मग पाणी कमी होतं.
हा हां
जागेवर जर असलं तर तीसचा हेड चांगला राहतो.
हां पेश चढावर असलं मग
चढावर असलं तर आपल्याला पन्नासचा नाही तर मग सत्तरचा हेड घेऊ शकतो आपण.
किती वा सकाळी किती वाजेपासून चालू होत आहे
हे आठच्या नंतर आपण केव्हा चालू करू शकतो,
आणि संध्याकाळी किती वाजेपर्यंत राहतं?
पाच वाजेपर्यंत चालतं.
आणि मग हे लाईन पुरती का सोलार पुरतं मग आताच्या जमान्यात?
सोलर चांगलं आहे आताच, म्हणजे रात्रीचं यायचं कामच नाही, दिवसा दिवसा आपण शेत भरू शकतो.
हां, भरू शकतो.
हा,
आणि या समजा आता किती व्हॅ व्हॅटवर चालते?
हे दोनशेपासून पुढं पाणी स्टार्ट होऊन जातं.
असं समजा एकदा चालू केल्याच नंतर चालूच.
हा,
आणि जर एखाद्या वेळेस पण जर व्होल्टेज कमी पडलं तर मग
पाणी कमी होतं थोडं, बाकी नाही बंद नाही होत.
मग बंद नाही पडत का? आणि मग याचं हे सो सोलर तुम्ही कसं घेतलं?
हे आपण मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आहे ना, त्याच्यामधून घ्यावे.
हां, सोलर का? मग शेतकऱ्याला सोलरचे काय काय फायदे समजा?
फायदे म्हणजे आपण दिवसात सगळं भरून काढू शकतो, रात्रीचं परेशान व्हायचं काम नाही.
हां, मग एकदा चालू झाल्यानंतर बंद पडत नाही.
नाही त्याच्यात लाईन कशी जाते येत राहते ना, त्याच्यामुळं जास्त टाईम जातं भरायला.
आणि हां
आणि सोलरवर कसं आहे, दोन दिवसाचं काम आपण एका दिवसात करू शकतो.
हां मग आता तर उन्हाळा आहे, मग आता किती पाणी मारते सगळ्यात जादा?
नाही ना, पाणी हिवाळा असो उन्हाळा असो सारखंच राहतं पाण्याचं काही, कारण उन्हाळ्यात पाण्या पातळी खोल जाते, त्याच्यामुळं ते.
तुम्ही किती दिवस झाले याला घेऊन आज सध्या?
याला आता सहा वर्षे झाले,
किती वर्ष गॅरंटी का त्याची?
पाच वर्षे.
आणि मग तुम्ही घेतल्यापासून काही पाणी गिनी कमी पडलं की
नाही, त्याच्यामध्ये काही बिघड सुधार झालीच नाही, जसं घेतलं तसं, म्हणजे चांगल्या कंपनीचं.
हे का?
हा, हे त्याचं कंट्रोल बॉक्स आहे.
आणि हे काय म्हणते याला खोलून खोलून दाखवा. याच्यामध्ये काय करा समजा
याच्यामध्ये आपण
इकडे काय काय कस कसं कशासाठी याला
हे आता जी पी एस आहे, याच्यावर कंपनीला कळतं की चालू बंद आहे का, चालू आहे का बंद आहे समजा.
म्हणजे कधी आता सध्या बी?
हा, आपण ऑन करून पाहू त्याला.
हा करा.
ह्या जा
याचं याचं व्होल्टेज कुठं दाखवू राहिलं? इकडे नाही दाखवू.
ह्या जागेवर आपल्याला व्होल्टेज कळतं.
थांबा आता पाहू आपण व्होल्टेज.
आता आपण चालू करून तो व्होल्टेज इथून सुरुवात होईल आणि नंतर मग
हा कसं थांब आता बन आहे, चल जरा किती व्होल्टेज त्याला आता?
अजून व्होल्टेज वाढू राहिलं.
हे आपल्या लाईनच्या स्टार्टर सारखं समजायचं काम.
हा,
मग याच्यामध्ये काही खराब येत नाही का?
आता पाचशे बासष्ट पर्यंत व्होल्टेज आहे.
हम्म. हा
हे आठशे साडेआठशे पर्यंत जातं, पण मग आभाळ
हा. आणि ज्यादा तापमान जर असले लिमिटच्या वर तर मग मग किती लोक जातं?
तर मग आठशे साडेआठशे पर्यंत जातं.
हजार लोक नाही जात काही?
नाही ना, हजार लोक नाही जात.
नाही का? मग याच्यामध्ये आजपर्यंत काही खराबी आली का?
नाही नाही, खराबी नाही काही.
मग तुम्हाला आता याच्यात काही आता हे काय साठी राहत बाकीचं?
हे जे फीस म्हणजे वायर काढेल जे वरून येणारे आणि खाली मोटरकडे जाणारे, आणि याच्यावर लाईट दाखवतो या जागी.
हं, हा
म्हणजे इथं जर काही खराबी असली तर इथं आपल्याला लाल लाल लाईट दिसत, मग चालू करायचं काम नाही.
हा हा. मग याच्या पाच सहा वर्ष झाले तुम्हाला याच्यात काही खराब दाखवली नाही का आतापर्यंत?
काहीच नाही अजून.
जर खराब झालं समजा मग याचं दुरुस्ती कसं राहत आहे मीटरचं आता?
दुरुस्ती ती मग कंपनीच करून देईल आपल्याला.
कंपनीच का? मग आता याची वॉरंटी संपली ना मग आता पाच वर्षानंतर, मग आता कसं करू शकता तुम्ही?
हां, पण मग खर्च लावणं पडेल आपल्याला. शेत हा, शेतकऱ्याला खर्च करणं पडेल.
आपल्या लाईफ स्वतः आता. मग आता हे चालू झालं समजा, आता याला- याचं काम नाही समजा आता काय याचं.
नाही
आणि मग ते याच्यावर समजा जर आता आभाळात आलं समजा, पावसात जर वीज पडायची जर शक्यता असली तर मग
तर त्याला ह्या इडं अँटीना दिले.
या आणखीन काय झालं अजून?
ह्या अँटीना असा उभा ह्या जागी फिट राहतो, पण मग ते वान्यर कुदले ना याच्यावर तर ते खाली पडला, त्याच्यामुळं मग काही फिट केला नाही, तसा ठेवून देईल आपण.
हो हो हो. हम्म. मग आता इथं तुम्ही याच्यावर बसले, याच्यावर वानेर कुदत नाही मग आता सध्या बी.
येताना वान्यर आल्यावर कुदते त्याच्यावर.
मग हे खराब नाही होत का?
नाही अजून म्हणजे काहीच असं पाट्या मजबूत आहे त्या कंपनीने जे मटेरियल दिले ते एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे.
हा हा हा. आणि याच्यात मग आता याच्यात हे जर निघलं समजा एखादं वायर लूज झालं तर मग
तर मग या याच्यामध्ये करंट येऊ शकतो.
असं तुम्ही हे चालू केले, चाबी हरपली समजा, मग याला बंद कसं करू शकता तुम्ही आता?
याला परत चाबी आणावं लागेल नंतरच खोलून.
तसं बंद होणारच नाही.
नाही
आणि मग रात झाल्याच नंतर मग ते तर चालूच राहील मग.
मग व्होल्टेज चालल्या जाईन त्या टायमात ते चालू बंद चालू बंद होतं आपोआप. मग
मग ते खराब नाही होत का चालू बंद चालू बंद?
तेवढं काही सांगता येणार नाही, कारण आपण ते पाच वाजले की बंद करून टाकतो.
मग सोलर जर समजा आता हे सोलर तुमचं हे एकदम भारी आहे, जर तुम्हाला दुस दुसरं जर आणखी सोलर घेणं आहे समजा तर मग कोणतं घेशाल तुम्ही?
हा, आपण याच कंपनीचं घेऊ, कारण
नाही पण आता तुम्हाला मजबूत भेटेल का तुला हलक्या याच्यातून भेटेल?
नाही ना, ह्या कंपनीचं जर भेटलं तर चांगलंच भेटेल.
आणि दुसरं जर घ्यायचं ठरलं तर मग?
दुसरं मग जैनचं बी चांगलं आहे, त्याच्यामध्ये टाटाचं चांगलं आहे, अजून ओसवालचं बी चांगलं आहे, रोटोमॅक्स ह्या कंपन्या जे आहे चांगलं मटेरियल आहे.
हां हां. मग तुम्हाला आता इथून सोलर घेणं आहे तर आता तीनच घेणं आहे का पाचचं सातचं घेणं आहे असं?
आपल्याला आता पाचचं घ्यायचं आहे.
कधी येईल ते पाचचं सोलर?
पाचचं आता समजा महिन्या पंधरा दिवसात आपण एक फॉर्म भरेल आहे, येऊन जाईल.
हां
आता वर्क ऑर्डर नाही गेली तिची.
निघेले का? मग आता हे सोलरवर आता पाटील जर हात लावला तर हात भास हे करंट मारण का शकतं ते?
वल्ल जर असलं तर येऊ शकतं खरं.
मग ती पाटी कस काय वाक- वाकली तिथं?
त्याला हार्वेस्टर ठोकलं होतं.
कस काय ठोकलं?
ते गहू काढत होतं ना त्या टायमात
हं.
मग शेतकऱ्याला तुम्ही काय सांगशाल या पाठीविषयी आता? याला आता हात हात लावू शकत नाही का?
म्हणजे नाही, याला हात लावलं तर हे काय होईल, हे सगळं फुटेल असल्यामुळं याच्यातून करंट लीक होईल.
हां. मग आता हे कधी फुटलं तुमच्याकडून?
मागच्या उन्हाळ्यात फुटलं होतं ते, ज्यावेळेस इथं गहू होता ना, त्या टायमात गहू काढता काढता.
हां हां. मग गहू काढतायत तुम्ही याला हात लावत होते, गहू काढायच्या आधी क्लिअर सगळं होता.
हा, सगळं क्लिअर होतं त्या टायमात, आम्ही हात लावीना जसं काही करंट मारे नाही.
हां. तुम्हाला आता काय वाटतं बरं हात
बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की वल्ला कपडा असला, वल्ला असलं त्या टायमात ते करंट मार.
नाही, पण आता जर हात लावला तर आता काय सांगशील?
नाही ना, आता करंट लागायची शक्यता जास्त आहे तिची.
मग मग तुम्ही शेतकऱ्याला काय सांगा बा, असं सोलर फुटल्यानंतर याला हात लावाच नाही.
नाही.
मग याचं काही व्होल्टेज कमी पडलं बरं आता ही पाईप पाटी फुटल्यामुळं?
नाही, व्होल्टेज काही कमी झालं नाही तिचं, पाणी पहिल्यासारखंच आहे.
हां हां
म्हणजे हे नुसतं वाक पडला त्याला, पण मग ही पाटी काम करू राहिली ती.
हां. करू समजा.
हम्म.
मग आता तुम्ही चेंज कसं करशाल?
हे आता चेंज करायला आपल्याला स्वतःच खर्च करून कंपनीला ऑर्डर द्यावी लागेल.
मग तुम्ही कंपनीला फोन केला याच्या आधी?
केलता, पण मग ते वॉरंटी संपेल असल्यामुळे त्यानं दिले नाही.
मग आता हे पुरं बदलली, मीच तेवढीच पाटी बदलली.
एवढीच, एवढं एक पॅनल बदलून घ्यायचं अलीकडे पहिले.
हां, चालेल, ओके, करू जरा आता असा.
हा.